नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. तुळजापूरपासून 8 किलोमीटर अंतरावर तीर्थाचा नागोबा असं जगप्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराची खासियत तुम्हाला सांगतो. जर कोणी मनोभावे जर कुठली इच्छा या नागोबाला जर बोलली गेली तर तो नागोबा तो इच्छा पूर्ण करतो. तर त्याची प्रथा अशी आहे की त्याला खव्याचा लेप असेल म्हणा किंवा भाताचा असेल म्हणा किंवा चांदीचे डोळे असतील म्हणा, असं जर इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा त्या माणसाची किंवा त्या महिलेची किंवा त्या कुटुंबाची ती इच्छा पूर्ण होते. आणि ठरल्याप्रमाणे त्या माणसाला इथं येऊन अशी चूल करून त्या ठिकाणी भात करावा लागतो किंवा शिरा करावा लागतो. आणि ते करत असताना त्या कुंडामधील जर पाणी आणलं तर ते नवस पूर्ण होतो असं म्हटलं जातं. जर तिथलं पाणी न वापरता जर केलं आणि तुम्ही दिवसभर जरी जाळ घातला तर ते त्यांचं जे इच्छा आहे किंवा ते काम आहे ते पूर्ण होत नाही. पण तेथील पाणी आणल्यानंतर आणि भात केल्यानंतर तो भात होतो आणि ती इच्छा त्या माणसाची त्या कुटुंबाची पूर्ण होते. याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करतो. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
Chhaya Chandrashekhar Dange, राहणार तुळजापूर. हा तीर्थाचा नागोबा आहे. आणि ह्याची प्रथा अशी आहे की इथलं काय बी नवस बोललेलं खरं होतं.
हां,
तुम्ही मग चांदीचे डोळे व्हा, पाळणं व्हा, काय पण भाताने लिपा, लोण्याने लिपा, खव्याने लिपा आणि इथलं शिऱ्याने लिपा. आणि हे कुंडातलं पाणी आणून भातात ओतल्याशिवाय भातच शिजत नाही.
बरं.
एक गोष्ट,
तिथलं पाणी न आणता जर भात करायचं, हां, नाही शिजणार.
तुम्ही दिवसभर शिजवा, नाही शिजणार भात, नाही शिजणार.
म्हणजे असं प्रत्यक्षात घडलंय का?
प्रत्यक्ष घडलंय बघा करून तुम्ही.
किती वर्षापासून येता तुम्ही नागोबाला?
हे आता लय वर्ष झालं, आम्ही लहान असल्यापासून. माझं वय आता 67 आहे.
बरं. ह्या तीर्थाच्या नागोबाला कुठनं कुठनं लोक येतात?
हे आसपासचे सगळे खेडेगावचे लोक, गावचे, हा सगळे सगळे
बरं, म्हणजे ज्याचा या नागोबावरती विश्वास आहे ते लोक येतात. त्या सगळ्याची इच्छा मनोकामना पूर्ण करतो का नागोबा?
सगळ्याचे पूर्ण करतो.
बरं. आता तुम्ही किती वर्षापासून येता इकडं?
आम्ही जवळजवळ 30-40 वर्ष झाली.
बरं.
हा,
ह्या आजूबाजू बसलेल्या महिला कोण आहेत तुमच्या?
ही माझ्या तिन्ही मुली आहेत, ही नात आहे.
बरं, म्हणजे सहकुटुंब सही परत आहे का तुम्ही?
हा, ही नातू आहे ते. हा, ही नातू आहे ते.
बरं बरं बरं.
हो,
म्हणजे घरात सगळं कुटुंब आलंय का?
हा, सगळं कुटुंब
बरं. तुमची मग इच्छा मनोकामना काय पूर्ण झाली का मग?
पूर्ण झाले ना.
बरं
माझ्या मुलीला मुलगा नव्हता, मला मुलगा नाही, तीन मुलीच आहेत.
बरं. हां
मग मी पहिल्यांदा मुलीचे लग्न झाल्यावर मुलगा होऊ दे, तुला 5 किलो भाताने लिपते, चांदीचे डोळे, चांदीचा पाळणा वाहते, वरण लेकराला टाकते म्हणून सांगितलं.
हां हां.
बरोबर झालं.
बरं बरं. मुलगा कधी झाला?
मुलगा मी नवस बोलल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच वर्षाच्या आत झाला मुलगा.
बरं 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 बरं.
हा.
नाव विजया वेदपाठक आहे.
आणि आम्हाला हे पावला होता आमच्या सासूबाईंना, म्हणून आमच्या नंदाचं नाव नागिनी ठेवलेलं आहे.
बर.
ते 9 महिने पोटात होत्या, 9 वर्ष.
हां हां.
त्याच्यामुळं हे आम्ही नवस पूर्ण करता.
नवस पूर्ण काय करताय आणि कुठं करताय?
इथं म्हणजे ह्या कुंडातलं पाणी वगैरे घेऊन इथंच आम्ही भात वगैरे शिजवता आणि खव्यानं पण लिपता आम्ही असं.
हां हां. कुठलं देवस्थान आहे?
हे तीर्थाचा नागोबा आहे.
हां. किती वर्षापासून येत आहे तुम्ही इकडं?
आम्ही 30-40 वर्ष झाले.
बरं.
आमचं नवस पूर्ण झालाय.
हां.
हा.
मग आता तुम्ही काय करताय इकडं?
हे भात शिजवता.
हां.
हा.
भात शिजवून काय करायचं?
हे गार करून याच्यात केळी वगैरे मध सगळं घालून देवाला लिपाचं.
हां. बरं.
हा.
म्हणजे तुमचा नवस पूर्ण झाला.
हो, नवस पूर्ण झालं. लेकरांना पायावर घालायचं.
हां. कुठलं गाव आहे तुमचं?
आम्ही तुळजापूरचे.
प्रॉपर का?
हो.
बर बर बर. म्हणजे हे सगळे लोक ते नवसच पूर्ण करतात म्हणायचं.
हो हो, सगळे नवस पूर्ण करायला.
नमस्कार, माझे नाव आरती हिवाळे. तुळजापूरपासून 10 किलो अंतरावरती एक तीर्थाचा नागोबा आहेत आणि विशेष म्हणजे पौष महिन्यामध्ये इथे यात्रा असते आणि इथे कुंड आहे जवळच, त्या कुंडातलं तीर्थातला कुंड आहे, त्या कुंडातलं पाणी घेतल्याशिवाय इथलचा भात शिजत नाही. आणि विशेष म्हणजे तो भात तीर्थातल्या कुंडातलं पाणी घेतल्यावरती शिजतो. नंतर तो भात शिजल्याच्या नंतर इथं तीर्थाचा नागोबा आहे, त्या नागोबाला लेपतात आणि तो लेपल्याच्या नंतर तो आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचा असतो, तेव्हा आपला नवस पूर्ण होतो.
नवनाथ यादव, नागोबा तीर्थ. इथं तीर्थाचं ऐतिहासिक असं आहे की इथं भात भात शिजवून इथलंच कुंडातलं पाणी घेऊन भात शिजवते ते. भात शिजवून देवाला त्याचं लिंपण करते ते. हे पहिल्यापासून परंपरानुसार एक रीतिरिवाज चालत आलेला आहे.
बाहेर आहे.
तोरण
घ्या, नमस्कार करा.
उजव्या हाताने ग.
एक मिनिट.
ये.